Audio Jungle. Audio Jungle.
Pune Swargate बसस्थानक या ठिकाणी घडलेले बलात्कार प्रकरणातील आरोपी दत्ता गाडे याला ग्रामस्थ यांच्या मदतीने आज पोलिसांनी मुसके आवळले. अखेर सत्तर तासानंतर दत्ता गाडे याला ग्रामस्थ यांच्या मदतीने दत्ता गाडे याला पोलिसांनी मुसके आवळले. ग्रामस्थ यांच्या मदतीने दत्ता गाडे याचे मुसके आवळले पुणे पोलिसांनी. अखेर सत्तर तासानंतर दत्ता गाडे पोलिसांच्या ताब्यात, लष्कर पोलीस ठाण्याच्या ताब्यामध्ये. श्वसन हॉस्पिटल या ठिकाणी त्याचे मेडिकल करण्यात आलेले आहे, तरी त्याला आज कोर्टासमोर हजर करण्यात येणार आहे, असे पोलीस अधिकारी यांच्याकडून माहिती देण्यात आलेली आहे. ग्रामस्थ यांच्या मदतीने अखेर दत्ता गाडे याला पोलिसांनी अटक केले असून आज त्याला न्यायालयासमोर हजर करणार आहेत. Satyavijay news, Mallayya Swami.
Satyavijay news channel, संपादक मल्लय्या स्वामी. या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.